नमस्कार, मी कैलास कुंभार, सामाजिक कार्यकर्ते, शिवराय जय भीमराय. आज आपण अजंठा चौक या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी वारंवार अतिक्रमणाचा विषय ऐरणीवरती आहे. वारंवार संबंधित पा पी डब्ल्यू डी खात्या खात्याच्या अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा इथल्या अतिक्रमण निघत नाही आहेत. अतिक्रमणांचा विळखा लोकांच्या जीवावरती बेतत आहे. गेल्या एक वर्षापासून आ आठवड्यातून एक मा एका माणसाचा तरी हातपाय मोडत आहे, एखाद्या एका एक तरी माणूस जीवानिशी जात आहे. अजंठा चौक ते देगाव फाटा यामध्ये झालेले अतिक्रमण, दुकाने, रोडलगत जी अनधिकृत बांधकामे झालेली आहेत, याला सर्व्हिस ज जबाबदार कोण? प्रशासन याची ज याची जबाबदारी घेणार का? लो लोकांनी रस्त्यावरती उतरणे एवढंच राहिलेले आहे. सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था प्र प्रत्येक सायंकाळच्या स वेळी चार नंतर एम I D सीमधून सुटणारे कामगार वर्ग आणि बा भाजी खरेदी करणारे ग्राहक र रोडवरती एवढा चक्काजाम होत होत असताना या यावरती पी डब्ल्यू डीचे अधिकारी पवार सर हे कुठलाही पर्यायी मार्ग काढत नाहीत. यामध्ये पवार साहेब साहेब कुठं काही लेणं लेणं देणं चालू आहे का काय, याला शंका उत्पन्न होत आहे. कोडोलीतील ग्रामस्थ, देगाव फाट्यावरील ग्रामस्थ व रोड रोडला रोज येणारे ग्रामस्थ या गोष्टीला त्रस्त झालेले आहेत. तरी यावरती प्रशासनाने तात्काळ निर्णय घेऊन अतिक्रमण काढावेत, अन्यथा जनआंदोलन लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित करणं गरजेचं होईल. सामाजिक कार्यकर्ते पवार साहेब मेढा पी डब्ल्यू डी यांना वारंवार बोलणं करून सुद्धा या या गोष्टीला चाल ढकल करत आहेत.
दिशादर्शक जे आहे ते दिशादर्शक पण या अतिक्रमणानं झाकले गेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पी डब्ल्यू डी विभागाने जो रहमतपूर पुष्पसावळी हा फलक लावलेला आहे, तिथं राजरोसपणे अतिक्रमण केलेले फळ विक्रेत्यांनी तो बोर्ड झाकलेला आहे. वारंवार समाज हिताच्या लोकांनी त्यांना सांगून सुद्धा तो ला प्रशासन जबाबदार आहे असं आम्हाला वाटतं. प्रशासन या यामध्ये बरबटलेले आहे का? या लोकांकडून हप्ते चालू आहेत का? हे प्रशासनाने तात्काळ पाहावे व संबंधित ग्रामपंचायत याला जबाबदार आहेत का? ग्रामपंचायत धनगरवाडी यांना वारंवार सूचित करून सुद्धा ग्रामसेवक बोलके यांनी या गोष्टीला दुजोरा देत ग्रामसेवक या गोष्टी तात्काळ प्रशासनाने व सातारा पंचायत समिती बी डी ओ यांनी याची शहानिशा करावी. बोलके हे या लोकांना पाठीशी घालत आहेत. मी बोलके यांना वारंवार या गोष्टीचा पाठपुरावा केला असून सुद्धा अतिक्रमण ग्रामपंचायत धनगरवाडी काढत नाहीये. बोलके यावरती कोणतंही भाष्य करत नाही. बोलकेंवरती कारवाई होणार का? दोन्ही रोड लगतची अतिक्रमणे तात्काळ हटवावे, नाहीतर मी आज इथं आवाहन करतो की जनआंदोलन लवकरात लवकर होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सतीश जाधव बोलतो आहे. मला मी इथं कोडोलीत ये जा करत असतो. मला इथे की अडचण होती. परवा माझ्यासमोर एक भयानक ॲक्सिडेंट झाला. तर या भयानक ॲक्सिडेंटसाठी जबाबदार सरकार राहणार आहे का? पी डब्ल्यू डी राहणार आहे का? तर हे अतिक्रमण कधी हटणार? कधी हे कधी हे रस्ता मोकळा करणार? रस्त्यात ये जायला अडचण होते, लोकांना त्रास होतो आहे. ह्याला ह्याला जबाबदार कोण? हे लवकरात लवकर हे शासनानं निर्णय घेऊन हे अतिक्रमण काढावं. हे हां,
काल ॲक्सिडेंट झाला, त्यामध्ये कोणाला दुखापत झाली का?
दुखापत म्हणजे जखमी, दोन माणसं जखमी झाली. ह्याला जबाबदार कोण? पी डब्ल्यू डी राहणार, सरकार राहणार, हे जबाबदार कोण राहणार? असे वारंवार ॲक्सिडेंट होतात, ह्याला जबाबदार राहणार कोण? ह्याचे ह्याची शहानिशा करणार कधी? ह्याचे हप्ते चालू आहेत का? ह्याचे काय पैसे, हे कधी बंद होणार? हे हे गोरगरिबाच्या जीवानीच आहे ना सर. ह्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, एवढीच विनंती मी करतो.